मराठा विद्याप्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमालाबाद येथे विश्व संस्कृत दिवस मोठ्या उत्साहात साजरा झालाय. प्राचार्य संजय डेरले यांच्या शुभ हस्ते कवी कालिदासांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर उपप्राचार्य राजेंद्र गाडे, अनिल पगार, संस्कृत शिक्षिका योगिता कापडणीस, अश्विनी वडघुले, बेबी जाधव, सविता आहेर, भाग्यशाली जाधव, स्वाती होळकर, वर्षा पाटील, वैशाली ठाकरे, योगिता मोगल, अर्चना दिघे, अनुपमा पवार आदी उपस्थित होत्या. श्रुती पवार हिने संस्कृतातून तर श्रेया गायकवाड हिने मराठीतून संस्कृत दिनाची सखोल माहिती दिली. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी सरल भाषा संस्कृतम देवभाषा संस्कृतम या संस्कृत गीतावर शास्त्रीय नृत्य अतिशय सुंदर असं सादर केलं. संस्कृत दिनानिमित्त विद्यालयामध्ये आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी छानसं संस्कृत वस्तू प्रदर्शन भरविलं. या प्रदर्शनाचं उद्घाटन प्राचार्य संजय टेरले यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यामध्ये विविध फळे, फुले, भाज्या, उपयोगी वस्तू, शालेय साहित्य, स्वयंपाकघरातील साहित्य, अलंकार, क्रीडा वस्तू, पशु, पक्षी, प्राणी, विविध धान्य, स्वयंपाकघरातील पदार्थ, स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू, मसाल्याचे पदार्थ यांना असलेली संस्कृत नावे दिली होती. शाळेतील इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना हे प्रदर्शन दाखवण्यात आलं. प्रथमेश मुंडे यांनी संस्कृतमधून या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन केलं. आभार प्रदर्शन प्रेम गवळी यांनी केलं. या सर्व विद्यार्थ्यांना संस्कृत शिक्षिका योगिता कापडणीस, अश्विनी वडघुले यांचं बहुमोल असं मार्गदर्शन लाभलं. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, मखमलाबाद, नाशिक.